नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बेसन तुपामध्ये न भाजता अगदी मऊ पेढ्यासारखे बेसन लाडू कसे बनवायचे. लाडू करण्याची शंभर टक्के वेगळी पद्धत. लाडू खाताना जराही टाळ्याला न चिकटणारे किंवा जिभेवर न रेंगाळणारे हे बेसन लाडू. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पाहिला पाहिजे, तरच तुम्हाला समजेल की मऊसूत पेढ्यासारखे लाडू कसे बनवायचे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला लाडू करण्यासाठी पिठी साखरेची गरज आहे. तर इथे मी एक वाटी साखर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे आणि याची आता आपण पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. पिठी साखर करताना यामध्ये साखर बारीक राहिली नाही पाहिजे, एकदम पिठाप्रमाणे पिठी साखर इथे आपण ही तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही एका साईडला ठेवून दिलेली आहे. यानंतर यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि डाळीचे बेसन इथे तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम बारीक असे बेसन इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे तयार केलेले फुटाणाच्या डाळीचे बेसन आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जर बारीक डाळ राहिली असेल तर आपण हे पीठ चाळल्यामुळे चाळणीत ती बारीक डाळ राहून जाईल. आता तुम्ही पाहू शकता इथे या चाळणीमध्ये बारीक डाळ राहिलेली आहे. आता आपण ही डाळ एका साईडला काढून घेणार आहोत. आता हे पीठ आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला गॅसवरती एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला आपण जे हे फुटाण्याच्या डाळीचे बेसन तयार केलेलं आहे ते बेसन आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी हे पीठ छान असे भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यासाठीच आपल्याला कढई घेताना जाड बुडाची घ्यायची आहे, जेणेकरून हे पीठ आहे ते खालून करपणार नाही किंवा पटकन कढईला चिकटणार नाही. आता इथे मी एक पाच ते सात मिनिटांपर्यंत हे पीठ छान असे भाजून घेते.
एक पाच ते सात मिनिटांनंतर पिठाचा खमंग असा वास यायला लागेल. ज्यावेळेस पिठाचा खमंग असा वास येईल त्यावेळेस आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी हा गॅस बंद करून घेते. आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला आता इथे मी यामध्ये अगदी चिमूटभर अशी हळद घातलेली आहे. आता हळद घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हळद आवडत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. हळद घातल्यामुळे लाडूला कलर अतिशय छान येतो आणि लाडू अतिशय आकर्षक दिसतात. यासाठी मी इथे अगदी चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. आता आपण हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे पीठ एका परातीमध्ये काढून घेते. आता हे पीठ परातीमध्ये काढल्यानंतर एक पाच मिनिटांनंतर इथे आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. यानंतर एक चमचा वेलची पावडर इथे मी घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे पीठ खूप थंडही करून घ्यायचं नाही आणि खूप गरम असतानाही पिठी साखर घालायची नाही. हाताला चटके सहन होतील इतपत आपल्याला हे पीठ गरम असताना यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी तूप चांगले गरम करून घ्यायचं आहे आणि यामधील इतके तूप मी हे शिल्लक ठेवलेलं आहे. आता तूप यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी आपण साखर देखील घेतली होती आणि त्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी तूप गरम करून घेतलेलं आहे. आता आपण इथे हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हे पीठ चांगले मिक्स केल्यानंतर यामधील जे आपण तूप थोडेसे शिल्लक ठेवले होते ते तूप यामध्ये आपल्याला सर्व घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. चवीला अप्रतिम लागणारे हे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपण हे या पद्धतीने हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून पीठ हे एकसारखे छान असे तयार होईल.
आता इथे आपण हे हातावर थोडेसे मिश्रण घेऊन या पद्धतीने लाडू बांधणार आहोत. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला लाडू बांधतानाच कळत असेल अतिशय मऊ इथे हे लाडू तयार झालेले आहेत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा फुटाण्याच्या डाळीचे बेसन लाडू मस्त असे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हे लाडू तयार करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.